आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीतला पापलेट मच्छीचा सार कसा बनवायचा, म्हणजे मालवणी पद्धतीचा पापलेटचा रस्सा कसा बनवायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे. याचं वाटण कसं बनवायचं सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. चला तर मग रेसिपी बघूया. इथे मी मीडियम साईजचे 2 पापलेट स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यावरती आपल्याला अर्धा ते 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि एक पाव चमचा हळद घालायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित पापलेटच्या तुकड्यांना लावून घ्यायचं आहे आणि जवळजवळ एक 10 ते 15 मिनिटं हे सगळं लावून आपल्याला हे माशाचे तुकडे असेच ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे ते मॅरिनेशनसाठी. आणि तोपर्यंत आपल्याला जे रश्श्यासाठी वाटण लागतं ते बनवायचं आहे, ते मी तुम्हाला सांगते. आता इथे माशाच्या रश्श्याच्या वाटणासाठी सगळ्यात आधी आपल्याला ओला नारळ लागणार आहे, म्हणजे ओलं खोबरं. ते मी इथे 1 वाटी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक थोडासा आल्याचा तुकडा घालायचा आहे. मी इथे बारीक आल्याचा तुकडा चिरून घातलेला आहे. त्याच्यानंतर 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या लागणार आहेत आणि अर्धा टोमॅटो मी इथे चिरून घातलेला आहे. आता याच्यामध्येच एक मीडियम साईजचा आपल्याला कांदा घालायचा आहे, जे आपण या सगळ्या वाटणामध्येच आपण बारीक करून घेणार आहोत. हे यातलं काहीच आपण भाजून घेतलेलं नाहीये, हे सगळं वाटण कच्चंच आहे. आता याच्यामध्ये शक्यतो लाल ज्या मिरच्या असतात त्या घालतात भिजवून, पण त्या मिरच्या नसतील तर आपण जे लाल मिरची पूड असते, म्हणजे कोरं तिखट म्हणतात त्याला, ते इथे आपण 2 ते 3 मोठे चमचे घालायचं आहे. शक्यतो त्या मिरच्या पाण्यामध्ये भिजवून त्या सरळ वाटणामध्ये फिरवतात, पण त्या नसतील तर तुम्ही असं सुद्धा बनवू शकता. आता हे आपले 3 चमचे लाल तिखट घालून झालेलं आहे. याच्यामध्ये एक छोटा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि याच्यामध्येच आपल्याला 1 चमचा धणे घालायचे आहेत, म्हणजे धणेपूड पण घालू शकता, पण इथे धणे आपल्याला या वाटणामध्ये 1 चमचाभर घालून फिरवायचे आहेत. आता इथे आपलं हे वाटण व्यवस्थित फिरवून झालेलं आहे. आता काय करायचं, एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं. ते तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये हे जे आपण सगळं वाटण फिरवून घेतलेलं आहे ते डायरेक्ट त्याच्यामध्ये घालायचं. सगळे मसाले आपण याच्यामध्येच घातल्यामुळे आपल्याला तेलामध्ये वेगळं तिखट किंवा काही घालायची गरज नाही लागत. हे छान तेलामध्ये वाटण शिजलं पाहिजे.
हे सगळं वाटण तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. छान तेलामध्ये असं चटचटू लागलं की आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि त्याला उकळी आणणार आहोत. त्यामुळे इथे मी आधी एक पेला दोन पेले पाणी घालणार आहे. तुम्हाला जसा रस्सा आवडत असेल, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. आता त्याच्यामध्ये मी इथे थोडंसं मीठ घालतीये. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलंय, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. मीठ घातल्यानंतर आपल्याला लगेच आमसुलं घालायची आहेत 3 ते 4, म्हणजे कोकमं ती एक 3 ते 4 घालायची आहेत. आणि त्याच्यानंतर त्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पापलेटाचे जे तुकडे आहेत ते घालणार आहोत. रश्श्यामध्ये मासा शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला याच्यामध्ये शिजवायचं आहे. सारखं ढवळत राहायचं नाही, नाहीतर त्याच्यामुळे माशाचे तुकडे तुटू शकतात. साधारण फिरवून घ्यायचं. आणि इथे आता आपला मालवणी पद्धतीचा माशाचा रस्सा तयार झालेला आहे. खूप सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की बनवून बघा. गरम गरम भातासोबत माशाचा रस्सा आणि पापलेट फ्राय एकदा ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर सगळ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.